नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा दुसऱ्या पाकाणीला भाविकांची डोंगरावर गर्दी, मिनी चैत्र यात्रेचे स्वरूप. श्री दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर चांगभलच्या गजरात ज्योतिबाचा दुसरा पाकाणी रविवार उत्साहात साजरा झाला. अंदाजे दोन लाख भाविकांची उपस्थिती असल्याने मिनी चैत्र यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. ज्योतिबा देवाची सरदारी रूपात सालांकृत बैठी पूजा बांधण्यात आली होती. श्री दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर ज्योतिबा देवाचा दुसरा रविवार पाकाणीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी ज्योतिबा मंदिरात मोठी गर्दी झाली होती. सकाळी अभिषेक, महापूजा, धुपारती सोहळा झाला. मंदिरासभोवती दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करून चांगभलचा गजर केला. बारा एप्रिल रोजी चैत्रयात्रा संपन्न झाली. ज्या भाविकांना चैत्रयात्रेला काही कारणास्तव यायला जमले नव्हते, त्या भाविकांनी श्री ज्योतिबाचे आपल्या सासनकाठीसहित दर्शन घेतलं. शनिवारी रात्रीपासूनच भाविक मोठ्या संख्येने ज्योतिबा डोंगरावर येत होते. ज्योतिबा देवाचा दुसरा रविवार पाकाणीनिमित्त मंदिर परिसरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अंदाजे दोन लाख भाविकांनी दर्शन घेतलं. ज्योतिबा देवाची सरदारी रूपात सालांकृत बैठी पूजा बांधण्यात आली होती.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.